नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संपूर्ण फरवरी महिन्यात राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे आणि संपूर्ण फरवरी महिन्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळातले जर आपण देशातले हवामान प्रणाली बघितल्या तर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे ईस्ट आसामच्या भागावर बनलेला आहे, एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे बांगलादेशच्या भागावर बनलेला आहे, इथून एक ट्रफ ओडिसाच्या भागापर्यंत येत आहे, तसंच एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागावर सध्या सक्रिय आहे, एक अँटी सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे राजस्थानच्या भागावर बनलेला आहे. तसंच या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्या सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. उत्तरच्या भागातून आपल्याला कॉन्करन्सी ऑफ विंड्स दिसत आहे. दरम्यान जमिनीच्या उंचीवरून दरम्यान बारा किलोमीटरच्या उंचीवर ही कॉन्करन्सी बनलेली आहे आणि मागील काही दिवसापासून अशी परिस्थिती उत्तर भारतच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. सध्या सकाळचे आठ वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण तुम्हाला सॅटेलाईट इमेज दाखवली तर आपल्या महाराष्ट्रामध्ये इकडे पुण्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच इकडे रायगडच्या दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच यवतमाळच्या भागातही आपल्याला सकाळपासून ढगाळ वातावरण जाणवलेलं आहे. इकडे वर्ध्याच्या भागात तसंच नागपूरच्या भागात सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण सकाळपासून जाणवत आहे. भंडारा तसंच इकडे गोंदियाच्या भागातही सकाळपासून ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. किंचितच राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि काही ठिकाणी थंडीचं वातावरणसुद्धा कमी झालेलं आहे. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, राज्यातून थंडीचा जोर कमी होणार आहे, उसरणार आहे, तशी परिस्थिती सध्याच्या काळामध्ये आपल्या राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे. मागील चोवीस तासाचे जर आपण थंडीची स्थिती तुम्हाला दाखवली तर मागील चोवीस तासामध्ये राज्यातून थंडीचा जोर आपण पाहू शकता कमी होताना इथे आपल्याला दिसलेला आहे. जळगाव किंवा इकडे नंदुरबार आणि महाबळेश्वरचा आसपासचा काही भाग आहे, या भागातच काही ठिकाणी थंडी जाणवलेली आहे. बाकी राज्यातून अनेक भागातून आपल्याला थंडीचा जोर कमी होताना दिसलेला आहे. खास करून दक्षिण पश्चिमच्या भागातून आपल्याला थंडीचा जोर अधिक प्रमाणात कमी होताना दिसलेला आहे. सोलापूर तसंच सांगली, सातारा याचा आसपास, लातूर, इकडे नंदुरबार, उस्मानाबाद या भागातून थंडीचा जोर आपल्याला कमी होताना दिसलेला आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, पुणे तसंच त्याला लागतवरतीचा अहमदनगरच्या भागातूनही थंडीचा जोर आपल्याला मागील चोवीस तासात कमी होताना दिसलेला आहे. इकडे कोकण किनारपट्टीच्या भागातही थंडीचा जोर कमी झालेला आहे. मुंबई, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या भागातही थंडीचा जोर कमी झालेला आहे. जर आपण विदर्भावर आलं तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीतूनही थंडीचा जोर कमी झालेला आहे. नागपूर, भंडारा, गोंदियातूनही थंडीचा जोर कमी झालेला आहे. तसंच इकडे अमरावती आणि त्याला लगतवरतीचा बुलढाणा आणि अकोल्याच्या भागातूनही आपल्याला थंडीचा जोर कमी होताना दिसलेला आहे मागील चोवीस तासामध्ये. जर आपण संपूर्ण फरवरी महिन्याचा पावसाचं आकलन केलं तर संपूर्ण फरवरी महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस या या महिन्यात आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच यवतमाळच्या भागातही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिकच्या भागातही आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. जबरदस्त पावसाचं वातावरण संपूर्ण फरवरी महिन्यात दिसणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. तसंच इकडे अकोला, अमरावती, वाशिम या भागातही आपल्याला संपूर्ण फरवरी महिन्यामध्ये पाऊस सरासरीपेक्षा जास्त पाहायला भेटू शकते. इकडे नांदेड, लातूर, उस्मानाबादच्या भागातही आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला भेटू शकते. छत्रपती संभाजीनगर, पुणे, तसंच नाशिकचा दक्षिणकडला भाग, तसंच त्याला लगतवरतीचा अहमदनगरच्या भागामध्येही सरासरीपेक्षा आपल्याला जास्त पाऊस पाहायला भेटू शकते. काही जिल्ह्यांमध्ये यावर्षी सरासरीपेक्षा आपल्याला कमी पाऊस हे दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. काही जिल्ह्यामध्ये सामान्य पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता इकडे सोलापूर, सातारा, सांगलीच्या आसपासच्या भागामध्ये असणार आहे. सामान्य किंवा सामान्यपेक्षा कमी किंवा सामान्य पाऊस या भागामध्ये पाहायला भेटू शकते. तसंच इकडे कोल्हापूरच्या भागात सामान्य पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच सिंधुदुर्ग आणि इकडे रायगड, मुंबईच्या भागात सामान्य पाऊस होणार आहे आणि काही काही भागात मुंबईत आपल्याला सामान्यपेक्षा कमी पाऊस पाहायला भेटणार आहे. नवी मुंबईमध्ये सा साधारणपणे सामान्य पाऊस होणार आहे. तसंच आपण जिथे हिरव्या रंगात दिसलेला आहे या भागामध्ये सामान्य पाऊस आहे आणि ज्या भागामध्ये येल्लो कलर दिसलेला आहे, पिवळा कलर दिसलेला आहे त्या भागामध्ये सामान्यपेक्षा कमी पाऊस पाहायला आपल्याला भेटणार आहे. जर आपण संपूर्ण फरवरी महिन्याचं थंडीचं आकलन केलं तर थंडी सरासरीपेक्षा आपल्याला पूर्ण महिन्यात कमी दिसणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये थंडीचा प्रभाव कमी असणार आहे आणि कोणत्याही भागामध्ये थंडी जाणवणार नाही आहे. संपूर्ण फरवरी महिन्यामध्ये सरासरीपेक्षा तापमान आपल्याला तीन चार डिग्री किंवा पाच डिग्री काही जिल्ह्यांमध्ये वाढताना दिसणार आहेत आणि थंडी हे जाणवणार नाही आहे.
तसंच आपण दिवसाचे तापमानावर आलं तर दिवसाचे तापमानसुद्धा सरासरीपेक्षा आपल्याला काही जिल्ह्यांमध्ये वाढताना दिसणार आहेत. खास करून इकडे घाटमाथ्याच्या भागामध्ये तसंच कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आणि उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला सरासरीपेक्षा तापमान हे वाढताना दिसणार आहे. तर फरवरी महिन्यापासूनच या भागामध्ये तापमानात आपल्याला वाढ दिसणार आहे. विदर्भामध्ये सध्या तरी फरवरी महिन्यात तापमान वाढण्याची शक्यता कमी आहे, पण नागपूर, त्याला लगतवरतीचा यवतमाळ तसंच चंद्रपूरतील काही भागामध्ये तापमान आपल्याला फरवरी महिन्यात काही जिल्ह्यांमध्ये दोन किंवा एक डिग्रीने वाढताना दिसू शकते. अशी परिस्थिती गडचिरोलीतील काही जिल्ह्यांमध्ये पण आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी इकडे जर आपण बघितलं मराठवाड्यातील भागामध्ये तर मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा कमी तापमान पाहायला आपल्याला संपूर्ण फरवरी महिन्यामध्ये भेटू शकते. जर आपण पुढील चोवीस तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान तुम्हाला सांगितला तर पुढील चोवीस तासामध्ये राज्यात पाऊस होण्याची शक्यता कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढील चोवीस तासासाठी हवामान कोरडं असणार आहे. तसंच पाऊस होण्याची शक्यता नसल्यामुळे राज्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला थंडी हे जाणवण्याची शक्यता पण कमी आहे आणि ढगाळ वातावरण तयार होणार आहे. तसंच ढगाळ वातावरण होणार आहे इकडे विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, तसंच इकडे गडचिरोलीतील उत्तर भाग आणि चंद्रपूरच्या आसपास तुरळक ठिकाणी हलकेसे ढग आपल्याला दिसू शकतात. बाकी पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. इकडे पुणे तसंच इकडे नगरचा भाग, जालना, परभणी, हिंगोली, बीड आणि त्याला लगतवरतीचा काही भाग आहे, या भागातही तुरळक ठिकाणी आपल्याला ढगं येत जात राहतील. या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी दिसू शकते. बाकी थंडीची जास्त काही शक्यता राज्यभरावर नाही आहे. सामान्य तापमान बनलेले असणार आहे तर संपूर्ण राज्यामध्ये. आणि इकडे धुळे, जळगाव तसंच नाशिकचा आसपासचा काही भाग आहे, या भागामध्ये आपल्याला काही जिल्ह्यां काही तालुक्यांमध्ये आपल्याला थंडीचा प्रभाव कायम दिसू शकते. या भागामध्ये खास करून आपल्याला थंडी जाणवण्याची शक्यता दिसत आहे. बाकी संपूर्ण राज्यामध्ये तापमान सरासरीपेक्षा सामान्य बनले असणार आहेत पुढच्या चोवीस तासासाठी, अशी शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.